ते railway च आहे ना पलीकडलं?
हा.
हम्म. railway चे पण आहे इथे.
नाही, पण ते पूर्ण बाहेरच काढावं लागते.
का?
ते रिटर्न आल्यावर होतं वापस.
वजन जास्त व्हायला लागले.
नाही, रिटर्न आल्यावर होतं तिकडून वापस.
काय करू?
तेच की.
काढून वजन उभे होण्यापेक्षा.
काढा बाहेर बसतो.
आवाज यायला लागला सगळ्यांना? आम्ही एकदा आवाज येतोय बघ. यायला लागलाय दादासाहेब, आवाज यायला लागलाय? एकदा सगळ्यांनी जरा लिंका शेअर करा बरं. मेरा दामाद आ गया. बर, ए सँड. हा हा, जय शिवराय, जय शंभूराज, जय हिंदू राष्ट्र. या एकदा जरा सगळा माहोल करू. तीन वाजता तर आहेच आपलं एल पी अनालिसिस. जरा पुस्तक पण जरा पुरं लयच कमेंट्स वगैरे करायला लागले सगळे, फीडबॅक भारी भारी दिले, तर जरा पोरांना सगळं काम तर दाखवलं पाहिजे ना. हां हा शंभू, असू दे, दाढीत की असला केस आहे आणि पांढरा केस आहे, गप उग काहीतरीच बोलतो बिना जेवणी. हा थांबा, एकदा जरा लिंका शेअर करा, माहोल करा. हा, आर पी एफ कॉन्स्टेबलचे आहे, मी सांगतो संध्याकाळी व्हिडिओ बनवतो त्याच्यावर. अगोदर लिंका शेअर करा दादा. आणि पहिली गोष्ट, ज्याला ज्याला एस एस जी डीचं पुस्तक भेटले दादा, दादा अरे चारशे साठ पान आहे ते दादा. थांबा जरा, शांत बसा सगळ्या. भंडारा थोडं एक पाच मिनिटं थांबा. सर मला लग्न करायचं आहे, ये माझ्यासोबत करतो काय? हा कर माझ्यासोबत, त्याच्या आईला डोक्याला ताप नाही. मी साडी बिडी घालतो बाबा. हा अबे बिना पुरुषा मला लग्न करायचंय मग. हा आता बघा, पहिली गोष्ट लिंका शेअर केले दादा सगळ्यांनी? लिंका शेअर केलेत का सगळ्यांनी? हा लिंका शेअर केलेत का अगोदर ते सांगा बरं. हा मुद्द्याचं बोलतो रे भारत म्हणले का, थांब जरा. हा केलेत सगळ्यांनी? हा, हळूहळू लेकरं जॉईन होते ते. हो का? पहिली गोष्ट सगळ्यांची ओळख झालेली चांगली असते दादा. अमित जरा तोंड वर कर. हे आमचा अमित, हो का, हे अमित, हे आमचं भंडारा. हा म्हणजे भंडारा म्हणजे भंडाऱ्यावरनं आले म्हणून भंडारा. ही पंढरपूर, पंढरपूरवर बघ की, ही पंढरपूर आहे. हा आबा जरा तू इकडे सर, इकडे सर. <laughs> आणि हे आमचा आबा. हा
आबा आबा.
हा रोजच करता दादा, ठीक आहे. आणि हे चालू आहे पुस्तकाची कामं दादा. हो का, हे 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 जसं जसं होतेत ना दादा तसं तसं पलीकडे टाकायचं, सगळ्यांना पाठवायचं दादा. हा ठीक आहे. आणि हे आपलं दादा पुस्तक आहे. बघितलंय का ह्या माणसाला, बघितलंय का तुम्ही? हा मेरा दामाद आ गया, मारतो मारतो दादा.
ह्या माणसाला बघितलंय का कुठं? हा सरिता माळी येऊन जाते हॉल तिकीट. एस आयचा आत्ता आलाय, कॉन्स्टेबल येऊन जाते. ह्या माणसाला बघितलंय कधी? हा मुंबईचं सांगतो ना दादा. हो सर बघितलंय ना. डाकू. हा नितीन, हा कोण आहे दादा? डाकू, गायकवाड डाकू दादा. ठीक आहे, हे आपलं S S C G डीचं पुस्तक आहे दादा. हा थांबा, ग बसा जरा, ग बसा. हा हो का, हे कंटेंट दिसतंय का दादा? हा सगळ्यांना दिसायला लागले. प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास दादा, आधुनिक इतिहास, जागतिक भूगोल, भारतीय भूगोल, राज्य, अर्थव्यवस्था, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र दादा. हा एवढं तर कळालं. हे सगळं इंडेक्स वगैरे दाखवतोय तुम्हाला. त्याच्यानंतर पर्यावरण आणि वातावरण, कला संस्कृती, स्थिर सामान्य ज्ञान, संख्या प्रणाली, सरळीकरण, टक्केवारी, गुणोत्तर प्रमाण, सरासरी, व्याज, नफा तोटा, हे सगळं सगळं एरर स्पॉटिंग, इंग्लिश सुद्धा दिले दादा. बरोबर. आणि त्याच्यानंतर आहे दादा किंवा काही सेंटेन्स इम्प्रुव्हमेंट, क्लोज टेस्ट, म्हणजे जे मागचं पेपर झालेलं आहेत ना, हे सगळं आहे याच्यामध्ये. ओके, हे तुम्हाला क्वेश्चनची लेवल दाखवतो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला हा जेवढं आत्तापर्यंत दादा व्हेन आकृतीचे जेवढे प्रश्न आले ना, हे सर्व प्रश्न एका ह्याच्यात, एका कन्सेप्टनुसार. हा म्हणजे बघा, थांबा तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. हे बघा, इथनं व्हेन आकृती जर चालू झाली म्हणजे किती सोडवायचं तिथं सोडव, एकदम लगातारच. हो, परत ह्या पानावर, परत अजून या पानावर, परत इकडं इकडं, बरोबर, परत इथं ब्लड रिलेशन. हा त्याच्यानंतर दादा तुला हे बघा
पिल्लू.
जनगणनेवरचं जेवढं प्रश्न विचार ना, ही सगळी जनगणना, वाहतूक आणि दळ दळणवळण, लोकसंख्याशास्त्र आणि याचं पूर्ण स्पष्टीकरण ना दादा. दिसते सगळ्याला? हा दिसते सगळ्याला? हे काही स्पष्टीकरण, ह्याचे आन्सर सहित सगळं दिसते. हा अजिंक्य दिसायला लागले. हा त्यामुळं अजून हो का, आता एक तर राहिले ती पुस्तकं कमी, पहिली गोष्ट. हो का, हे झाले, संपत आले सगळं स्टॉक. अजून पण कोणी पुस्तक वगैरे घेतले नसेल, लवकरात लवकर पुस्तकं घ्या. railway चं पेपर आहे, आर पी एफ एस आयचं हॉल तिकीट चालू झाले दोन तारखेपासून. आर पी एफ एस आयचं पेपर आहे इथं. परत कॉन्स्टेबलचं आहे, मी कॉन्स्टेबलचे अपडेट देईल तुम्हाला. हां ए रायडर, एक पुस्तक फ्री द्या म्हण, पाठवू शकता का? काहीतरीच बोलतो बघ तू. असं मला विचारत नाही सर, एक कानाखाली फ्रीमध्ये मारचाल का? हा हा दीपक आहे रे त्यात सगळं, इनइक्वॅलिटी वगैरे सगळं आहे त्याच्यात, दिशा वगैरे सर्व आहे. हम्म?
त्यामुळं अजून कोणी घेतलं नसेल, व्यवस्थित पहिल्यांदा नीट वाचायचं. ज्याला पुस्तक भेटले तुम्हाला जो वाटतो तो फीडबॅक द्या. आणि पुस्तक आहे ना बाप आहे, तुम्हाला पण माहिती आहे. एस एस जी डीचं पुस्तक आता पेपर मला वाटतं फेब्रुवारी महिन्यात आहे, तोपर्यंत दोन तीन वेळा रिव्हिजन होऊन जातं दादा. प्राईज अरे भाऊ चारशे साठ पानाचं पुस्तक आहे दादा. सर मी तुमचा मेकअप करून देऊ का? छाया म्हणते. छाया, ए छाया, अरे ऋषिकेश घेतोयच ना मग, आहे ना तीन वाजता अनालिसिस आहे ना आता. आता किती वाजले तर?
दोन चाळीस.
आज दोन चाळीस झाले, तर तीन वाजता आपलं लेक्चर आहे ना. पोरांना पुस्तक तर दाखवायला नको का दादा? सर एक पुस्तक दिल्याने काय होईल सर? पुण्य कमवा दादा, कमवत बस पुण्य. हा नाही तेव्हा गर्लफ्रेंडवर नाही तेवढे पैसे खर्च करणार तू. हे तर पुस्तक फ्री मागा. एक तर मास्तर कर्जबाजारी आणि वरनं अजून कर्जबाजारी कर दादा. हिंदीमध्ये नाही दादा. अरे गायकवाड सरचा पट्ट्या लागा, माणूस मराठी आहे दादा. हा आणि ते कसं करेल सांगा बरं. सगळ्यांना नंबर वगैरे सगळ्यांना माहिती आहे. लवकरात लवकर पुस्तक घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना पुस्तकं लवकर टाइमशीर पोचायला लागलेत दादा. ठीक आहे, सगळ्यांना टाइमशीर पोचायलेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आर पी एफला पण R P F R P F constable S आयच्या टायमाला लवकरात लवकर आलं ना वाचत बसायला. ते railway चं पुस्तक आहे, एस एस जी डीचं पुस्तक आहे, अजून काय पाहिजे दादा तुम्हाला? हां ठीक आहे. पाचशे बाटल्या पितू भावा, बुक घे की काय होते चारशे. हा हे बरोबर आहे बघा. एस एस जी डीचा रिझल्ट आहे ना तो लागेल लवकर, डोंट वरी. हा त्यामुळे पुस्तक घ्या. कुणी कुणी पुस्तक घेतले जरा कमेंट करा दादा. हा राज सुतार, पुस्तक कुणी कुणी घेतले तेवढं कमेंट करा. हा दिनेश नमस्कार दादा. आर पी एफ वर हाय बोलणारच आहे दादा मी. हा नियोजन हरिओम आता सांगितलंय तुला मी. शुभम, उत्तम, सँडी, खाकी लवर, शुभम काळे, अश्विनी, गौरव, गावाकडची मुलं. हा तीनला लवकर येतोय दादा विवेक. हा हा ज्याला पुस्तक घ्यायचं दादा त्याने माझा नंबर आहे सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. ओके आबा तिथं number message, Amit number message थांबा एक कमेंट टाकते दादा.
कॅश ऑन डिलिव्हरी म्हणजे cash on delivery करतो काय ऑनलाईन पाठवायचं कोणाला?
तो नंबर आहे, त्या नंबरला चारशे साठ रुपये पाठवायचं, त्याचा स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड दादा.
मी आहे बघा बघ असू दे, त्याचं त्याचं एक काय
बस झालं, गोष्टी लवकरात लवकर मिळून जाते तुम्हाला. हे गप जाते.
हा, एम टी एसच्या आन्सर की आहे ना दादा, लिंक आता अजून त्याने अपडेट केलं, मी काय बोलणार दादा. Thank you sir, maths easy वाटते खूप, बस झालं. आणि पुस्तकाचे फीडबॅक सगळ्यांनी द्यायचे दादा. नेक्स्ट कॅलेंडर आले की दादा रे, आ कॅलेंडर आले की आता नेक्स्ट भरती येणार काय, ही काय असं काय विचारता तुम्ही? हा अननोन होऊन जात रे दादा.
सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस.
हा दोन चार वेळा मार्क कमेंट्स तिथं. हा होते अननोन. हा टेक्निशियनचं घेणार आहे ना आता, एल पीचं चालू आहे, परत आर पी एफ एस आहे, कॉन्स्टेबल आहे दादा. अरे तिथं कमेंटमध्ये टाक म्हणलं रे.
कमेंटला टाकू का?
हां हा कसं काय
माझी कमेंट दिसेल नाही तुम्हाला. ब्लॉक.
ब्लॉक झाले? हा बघू गोरक्ष. हा लवकरात लवकर घ्या पुस्तक, जरा नीट वाचा सगळ्यांनी. आणि त्याचं स्पष्टीकरण आहे बाबांनो, स्पष्टीकरण बाप आहे. पहिली गोष्ट सांगायला लागलो. जेवण नाही झालं दादा. जीडीचं तर जी के कडक आहेत, पुस्तक भेटलं. वा दिनेश, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल दादा. या आर पी एफ एस आयचा पेपर आहे ना दोन डिसेंबर पासून, हा प्रथमेश होऊन जातं ई डब्ल्यू. हा त्यामुळं दुसरी कुठली पुस्तकं वाचू नका दादा. हा ऋषिकेश भाऊ लव यू दादा. सर मी तिथं आल्यावर मला तुमच्यापाशी ठेवता का दादा? हा ठेवतो. हा सर सायन्स, हा सायन्स असतेच की दादा, शिकवतोय की.
मी तू टाक पंढरपूर नंबर.
हा हॉल तिकीट येऊन जाईल दादा, नका टेन्शन घेऊ.
कमेंटला टाक.
त्यामुळं ऑल ओव्हर इंडियात कुठं पण पुस्तक भेटतं, लवकरात लवकर घ्या, जेणेकरून तुम्हालाच अभ्यासाला जास्त टाइम भेटेल. हा अरे गौतम कांबळे काय झालं रे? हा आर पी एफ कॉन्स्टेबलचं हॉल तिकीटचं अजून अपडेट नाही का? हा एस एस जी डीचं काय माहीत आहे अनिल, जे मागचं पेपर झाले ते एस एस जी डीचं, त्यात जे प्रश्न आलेत ना ते सर्व प्रश्न आहेत ना तिथं त्याच्यामध्ये एकत्रित आहे. हा हा खाकी लवकर. अबे गौतम कांबळे तू गडबडीत जन्मलाय काय रे? होय रे गौतम कांबळे, ते हसायचंच पाठवावं लागले. अरे गांजा फुक्या दादा कितीला आहे? चारशे साठ रुपयाला पुस्तक आहे, सगळ्याला माहिती आहे दादा. हा हा माझ्या नंबरला चारशे साठ रुपये पाठवायचं, त्याचा स्क्रीनशॉट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नीट व्हॉट्सअपला पाठवायचं दादा. ठीक आहे.
ऑनलाईन
हा मॉक टेस्ट आहे की दादा?
नंबर टाकलाय दिसते.
हा बाप बुक आहे दादा. ए दिनेश उगाच काहीतरी बोल नको. तीनशेला द्या की, तीनशेला पुस्तक भेटतं का? तुम्ही तीनशेला दुसरं काय काय भेटते दादा? हा तीनशेला पुस्तक पाहिजे म्हणजे अबे बिना भरोसा. हा तू चलाक ब्रो, चलाक. हा
विषय.
पोरग हुशार आहे हा ते. चालेल, आता लवकरात लवकर घ्या. एक ऑर्डर केल्यानंतर जास्तीत जास्त दादा अं, या आठवड्यात भेटून जाईल तुम्हाला.
तीनशे नाही, चारशे.
हा
चारशे साठ पुस्तक आहे.
हा कुणाल, मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतो दादा. हा ठीक आहे. हा पुस्तक railway चं पण आहे, S S C G डीचं पण आहे, सगळी पुस्तक आहे ती. फक्त तुम्ही नीट अभ्यास करायचा. तुम्ही अभ्यास ते नाही केल्यावर मग अवघड आहे दादा. ग्रुप डीचं पण येणार आहे आता, म्हणून म्हणतोय एक्झाम खूप आहे त्या. तयारी फक्त आता तुमची तुम्हाला कशी चालू ठेवायची तो तुमची तुम्ही बघायचं. आपण काय करतोय, एक्झाम आल्यानंतरच अभ्यास, अशा गोष्टींना होत नसते. railway पुढले पण वरची एक्झाम आहेच ना दोन हजार पंचवीसला. हा एन टी पी सीची एक्झाम फेब्रुवारी मार्चमध्ये एन टी पी सीची एक्झाम आहे दादा. भाऊसाहेब काळे आता एल पीचा फॉर्म भरायला येतात का काय यार? हा आपल्या अकॅडमी सोलापूरचं नेहरू नेहरू नगर, सोलापूरमध्ये नेहरू नगर आहे. तीन वाजता लाईव्ह क्लास आहे ना. कुणाल पाटील थोडा ग बस यार, सेफ स्कोर वगैरे मी नाही काढला. हा सचिन नमस्कार दादा. A L P paper number गेला सर, काय झालं आकाश? मला पब्लिकेशन दुसऱ्याचं कोणाचं माहीत नाही दादा, आपलं आपलं मला माहिती आहे. त्यामुळे कोणी घ्यायचं असेल लवकरात लवकर घ्या. परत जर पुस्तक नाही भेटलं काय झालं आपल्याला बोलायचा संबंध नाही तिथे, कोणी सुद्धा काय बोलू नका परत. हा एवढं तर कळतंय सगळ्याला. आज तीन वाजता आहेच ना? आम्ही टाइम बघ किती,
दोन अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
दोन, हा अजून दहा पंधरा मिनिट आहेत. आबा टेकडी कुठं आहे? आबा आहे की एक इथंच आहे. तात्या विंचू आपला संचालक आहे ना?
हम्म. नाही, तिचं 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 त्यांनाच आहे.
हा तात्या विंचू तीनच आहे. हा संचालकच आहे आपलं.
त्यांनाच आहे त्यांना.
हा हा संचालक आहे. अमित आहे इथं साईडला, योग तुला दाखवतो. आणि तू संचालक समोर यायचं आहे काय? तुला फोन करतोय मी. हा दाखवतो बाबा. योग आबा दिसला का आबा? योग इथं अमित, इथं भंडारा आणि ही पंढरपूर दिसलं का रे? सर संचालक नाही हो मी, मग कोण आहे?
शुभम मंजुळे असेल.
हा नाही संचालकच आहे.
शुभम मंजुळे. अरे संचालक आहे तात्या.
शुभम बनसोडे म्हणतोय की रे.
हा, ते शुभम मंजुळे.
कोण रे?
ती सार्वजनिक नाही.
हा ते आहे का? बर बर बर.
म्हणजे तेच टाकले.
हा संचालकचं पण तात्या आहे.
तात्या विंचू टाकले संचालक. हम्म.
हां, संचालकला फोन करून ती व्हिडिओ बनव की म्हणवते. सर किती कर्ज? अरे कर्ज जाऊ सोडा, तुम्ही अभ्यास करा दादा. सर शादी कब कर रहे हो? अभी आता जाऊन करणार आहे दादा. ते पुस्तकं लिहून ते बाहेर थांबले सात रस्त्याला, आवरून ते बस म्हणलं जरा जातोय दादा. त्यामुळे पुस्तक लवकरात लवकर घ्या. सांगायचा उद्देश एकच आहे, पुस्तक घ्या लवकरात लवकर. घेतलं की तुम्हाला मिळून जाईल पुस्तक. हा, परत मग जिकडे तिकडे अभ्यासाला ग्रुप डी ला वगैरे चालतं रे. हे S S C G D असेल किंवा railway असेल, प्रत्येक एक्झामला चालणार. काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. अजून एकदा नंबर सांगतोय, सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस. हा, ऑफिशियल सुमित जाधव. हा, अरे चार मार्काने फेल झालाय. तुम्ही फक्त पुस्तक वाचा, मी आत्ता पण सांगालो दादा. हा, एन टी पी सीची एक्झाम फेब्रुवारीमध्ये, तोपर्यंत दोन्हीच्या दोन्ही पुस्तकं वाचून होते दादा, मी आत्ता पण सांगायलोय. हा ठीक आहे, नंबर पाठ झालाय, लवकरात लवकर घ्यायचा. आणि जरा व्हिडिओ लाईक बी करत जावा,
हे काय करायला हे तर कशाला ठीक आहे.
कळतंय का?
लिहा तू.
काय झालं?
मारू नको चिकटपट्टी.
ते काढूनच टाक ना,
हम्म. काढले आता नवीन झालं.
नवीन केलंय का? हा बरं बरं ठीक.
हम्म.
हा बरं बरं, संचालक आजार ठीक आहे. हा डिस्काउंट वगैरे काय नाही दादा. हा चारशे साठ पानाचं पुस्तक आहे, चारशे साठ रुपयालाच असणार ना. आणि आता लगेच तीन वाजता काय करायचं, सगळ्यांनी आपल्या ए एल पीच्या अनालिसिसला यायचं, सगळ्यांनी लिंका शेअर करून ठेवा दादा. पुस्तक माझ्या नंबरला, ज्याला railway चं पुस्तक घ्यायचं त्यांनी तीनशे साठ रुपये पाठवा, ज्याला S S C G डीचं पुस्तक घ्यायचं आहे त्यांनी चारशे साठ रुपये, माझा नंबर सत्तर सत्तावन्न शहाण्णव त्र्याऐंशी सत्तावीस आहे, त्या नंबरला पाठवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड नीट व्हॉट्सअपला पाठवा. ओके. हा टेक्निशियन ग्रेडसाठी पण चालतंय दादा, नो प्रॉब्लेम. हा लाईकचं बटन इथंच असते, मला काय माहिती आहे लाईकचं बटन कुठं दादा. हा चालेल, लगेच या, मी पण वाट बघतोय. आणि सगळ्यांनी एकदा व्हिडिओ शेअर करून थांबा तिथे. लगेच एक मोजून दहा मिनिटात येतो मी तिथं, बरोबर तीन वाजता. तीन वाजता चालू करूया. पहिल्यांदा जी के घेऊया, नंतर गणित, बुद्धिमत्ता सगळ्या गोष्टी घेऊन टाकूया. हा चालेल, भेटूया दादा बरोबर तीन वाजता. लिंका शेअर करून या, लवकरात लवकर पुस्तक घ्या. चारशे साठ आहे, परत संपल्यावर बोलू नका, साध्या सरळ भाषेत सांगतोय तुम्हाला. ओके दादा, चालेल, भेटूया दादा तीन वाजता या, मोजून पाच मिनिटात.
झालं मग?
आणि लवकरात लवकर पुस्तक घ्या.
पूर्ण तेवढंच होतं का?